हे बघ, तुझ्या तुझ्यावर नाही बोलत मी, इतर टीमवर बोलतो. आता इतर टीम पण लेट आल्या म्हणून लेट सामने चालू झाले. मंडळ मंडळ काय करणार त्याला? मंडळाला पण काहीतरी जबाबदारी आहेत ना टायमिंग मध्ये उरकणं. ही एक सूचना आली, हे जे सात तासाचे गेम तुमच्यामुळेच होतात. तुम्ही लेट आलात तर मंडळ काय रात्रभर करणार काय? जाऊ दे काय जाऊ दे.
चला मित्रांनो, यापुढे होणार सामना असेल जय हनुमान रासळ विरुद्ध रणधुरंधर पाली.
मस्त आला ना, एक नंबर झाला ना सत्कार, मस्त आला ना.
सुमित ठाकूर यावेळेस ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न होता अक्षयच्या माध्यमातून आणि मात्र निश्चितच एका गुणाची पेनल्टी लागतीय. आता मात्र चढाई करिता मनीष, सात विरुद्ध एकाचा डिफेन्स.
येईल थोड्या वेळाने बघ.
अमर ठाकूरची शिकार होते. प्रत्युत्तर दाखल आता मात्र स्वप्नील भिलारे. बघूया कितपत गुणांची लयलूट स्वप्नीलच्या माध्यमातून केली जाते. सातचा डिफेन्स असेल यावेळेस मात्र मगर मिठी आपल्याला बघायला मिळते. अविनाश तांबट जबरदस्त खेळ. खरोखर मित्रांनो दोन्ही संघ तुल्यबल आहेत. कालच्या स्पर्धेमध्ये भार्जे संघाला मात्र निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, परंतु चिवे संघ मात्र विजयी झाला होता. काय आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये हे दोन संघ इतिहास रचू शकतील. इतिहास कोणीतरी एकच रचणार आणि तो जाणार निश्चितच टॉप एट मध्ये, अर्थातच क्वार्टर फायनल साठी पात्र होईल.
शुभम शिंदे एक मजबूत असा देहबांधा लाभलेला चढाई बहादर माघारी परततोय. प्रत्युत्तरादाखल तितक्याच ताकदीचा जितेश. खरोखर मित्रांनो जितेश चव्हाणचा खेळ देखील जबरदस्त पद्धतीचा आपल्याला बघायला मिळतोय. अंडर किक मारण्यामध्ये हा खेळाडू प्रचंड माहीर आहे.
आता सीताराम राजवडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाची भरीव देणगी आले आले. त्यांच्याकडून सखाराम राजवडे सखाराम राजवडे साहेब यांच्याकडून आम्हाला पाचशे एक रुपयाची भरीव देणगी आलेले, त्यांचे श्री उदलाई माता क्रीडा मंडळ नेनवलीकडून हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
पुन्हा एकदा अमर ठाकूर प्रत्युत्तर दाखल जातोय. पुन्हा एकदा मनीष थर्ड रेड असेल. तिसरी चढाई, मागची चढाई सक्सेसफुल झाली होती का या चढाईमध्ये देखील तितकंच यश मिळेल पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. बघूया कितपत प्रयत्न करतोय मनीष. मित्रांनो सामना संपला आणि जर एक मिनिट सामना संपल्या क्षणी आपल्यासाठी एक मिनिटाचा वेळ लावला जाईल. पंच आपल्याकरिता ही सूचना असेल, सामना संपल्या क्षणी एक मिनिटाचा वेळ लावायचा आहे. तिसरा पुकार लगेचच दिला जाईल. एक मिनिटामध्ये जर दोन्ही संघ उपस्थित झाले नाहीत तर तो सामना त्वरित त्या ठिकाणी सात मिनिटाचा खेळायचा आहे. मंडळाचा निर्णय झालेला आहे. पंचांकरिता सूचना असेल, एक मिनिटाच्या अवधीमध्ये जर दोन्ही संघ आले नाहीत सामना सात मिनिटाचा खेळवा. जय हनुमान रासल रणधुरंधर पाली पहिला पुकार झालेला आहे. मध्यंतराला दुसरा होईल आणि शेवटची दोन मिनिटं असताना तिसरा पुकार होईल. तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल.
पुन्हा एकदा सुमित. पाचास एक समीकरण असेल, डीप रेड करावे लागेल जर सक्सेसफुल व्हायचं असेल. तीन आणि दोन एका गुणाच्या आघाडीने चिवे संघ निश्चितच पुढे आहे, परंतु यावेळेस शुभम शिंदे, what efforts, जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळाली. खरोखर ताकदीचा अगदी पुरेपूर त्या ठिकाणी वापर केला जातो शुभमच्या माध्यमातून. प्रत्युत्तर देतोय सोहम. बोनस घेऊन ऑन असेल सोहमसाठी. मजबूत असा देहबांधा लाभलेला हा सोहम आपल्याला बघायला मिळतोय. मध्यम उंची सहाच्या डिफेन्समध्ये निश्चितच गुण मिळवणं तितकंसं सोपं असतं, परंतु कितपत प्रयत्न करतो. रोशन ठाकूर समोर असेल. प्रत्युत्तर दाखल स्वप्नील भिलारे. एक जबरदस्त असा मोहरा स्वप्नीलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र थर्ड रेड, समसमान गुणांवरती चालू सामना. चढाई करता सोहम साळुंखे. थर्ड रेड असेल, गुण मिळवा गिन गुण मिळवावंच लागेल.
नागशेत मंडळाचे अध्यक्ष दिलीपभाई बेलोशे व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. तसेच माझे मित्र गणेश बेलोशे आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
हे मी काय बोलतोय, योगेश शाल आणि नारळ काढ. तिथं आहे ना, तिथं नारळ आणि शाल देतो.
गणेश बेलोशे, दिलीपदादा बेलोशे, दिलीपदादा बेलोशे सामाजिक कार्यकर्ते व्यासपीठावर बसून घ्या.
का बस.
यांचे स्वागत आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते दुर्राम गोले यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. दिलीपदादा बेलोशे नाग नागशेत गाव अध्यक्ष.
तसेच गणेश बेलोशे, माझे मित्र गणेश बेलोशे व्यासपीठावर या, त्यांचे स्वागत शाल श्रीफळ देऊन लक्ष्मण कोंडे, लक्ष्मण कोंडे तुम्ही गणेश बेलोशेंचं स्वागत करायचं आहे. हो काय? अरे अरे नाही ना, अरे जा. साधुराम जगताप आपण व्यासपीठावर या, जागा खाली आहे बसायला. दिलीप बेलोशे यांनी या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपया देणगी दिल्याबद्दल आम्ही ग्रामस्थ मंडळ नेणवली त्यांचे आभारी आहोत.
आता मात्र यावेळेस मात्र सौरभ सक्सेसफुल ठरतोय. निश्चितच राज ठाकूरची उणीव काहीशी भासते असं मला वाटतंय.
माझे मित्र आणि पाली शहर नगराध्यक्ष माननीय परागभाई मेहता यांचे आगमन होत आहे.
पहिल्या फेरीमध्ये एक जबरदस्त खेळ.
सर्व कबड्डी मंडळ व्यासपीठाकडे येण्याची कृपा करावी. नागेश कोंडे, सागर कोंडे, सर्व मथुराम बेलोशे नगराध्यक्ष साहेब व्यासपीठावर, तसेच माझे सरपंच माझे मित्र हरिभाई मन्यार, पाली शहर उपनगर अध्यक्ष, तसेच त्यांचे सहकारी सर्वांचे हार्दिक स्वागत. रासल माजी सरपंच नरेशभाई खाडे आज या कार्यक्रमाला आल्याबद्दल धन्यवाद. यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला पाच हजार एक रुपया देणगी दिल्याबद्दल आम्ही सर्व मंडळ त्यांचे आभारी आहोत.
पाली या शहराचे नगराध्यक्ष नवनिर्वाचित माझे मित्र परागभाई मेहता. खरोखर परागभाई मेहता, तुमचं अभिनंदन. तुमचा कॉन्टॅक्ट फोन नसल्यामुळे तुम्हाला काही फोन करता नाही आला. तसे माझे हरिभाई मेहता, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
हे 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 तयार करा ना.
पाली शहर नगराध्यक्ष यांचे यांचे स्वागत. या गावचे, या नेणवली गावचे.
श्री उदलाई माता क्रीडा मंडळ नेणवली आयोजित दोन हजार पंचवीसच्या कबड्डी महोत्सवानिमित्त उपस्थित व्यासपीठावर पालीचे नगराध्यक्ष आदरणीय परागभाई मेहता, भाजपचे तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय नरेशजी खाडे, ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं असं ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक निखिल शेठ बेलोसे आणि दिलीप मामा कोंडे साहेब, सर्व जुनी जाणती मंडळी, मुंबई ठाणे मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि आमच्या जीवाभावाचे मित्र आदरणीय कोंडे साहेब, आपण स्वतः मोकळेपणानं सांगायला हरकत नाही की पत्रिका आल्यापासून आम्ही सगळ्यांनी पक्क ठरवलं होतं की किती वेळ झाला तरी नेनवलीला पोहोचायचंच. म्हणजे मी मुंबईत होतो, परागभाई कुठेतरी होता, नरेशभाई कुठेतरी होता. मी निश्चितपणाने एक गोष्ट सांगेन निखिल, म्हणजे मोहनभाईंवर प्रेम करणारे आप्पा आज आपल्यात नाही आहेत, म्हणजे पार्थिव देहानं आपल्यात नाही आहेत, आज हनुमान आप्पा नाही आहेत, पण त्यांची आठवण इथे आल्याशिवाय काही गणेशभाई मनाला राहत नाही. म्हणजे आत्ता जर ते असते तर त्यांची एकूण लगबग आणि एकमेकांना सांभाळणं आणि आपल्या सगळ्या पोरांवर मायेचा हात ठेवणं असं जे काम आप्पांनी केलं असतं ते खचितच एखादा माणूस करू शकतो. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला त्यांची आठवण येते. मी मोकळेपणाने एकच गोष्ट सांगेन की कोंडे साहेब, आज धैर्यशील दादांच्या रूपानं आपला मोठा भाऊ, सगळ्यांचा मोठा भाऊ आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचा मुलगा आज ह्या राज्यसभेचा खासदार आहे. तर मी एवढं निश्चितपणाने सांगेल की मोहनभाईंवर पण ह्या गावानं जीवापाड प्रेम केलं आणि तेच नातं ह्या गावानं सातत्यानं ह्या कुटुंबाबाबत जपलेलं आहे. गणेशभाई, आपणही सरपंच होतात, आणि मग मोहनभाई असो किंवा दादा असो किंवा हनुमान आप्पा आपले असोत, यांचे जे बंध होते एकूण साऱ्यांचे, ते एक वेगळ्या पद्धतीचे या गावाशी बंध राहिलेले आहेत. मी एवढंच या निमित्ताने सांगेन, आम्ही फार छोटे, पराग असेल, मी असेल, नरेश असेल, आम्ही लहान लहान कार्यकर्ते आहोत, पण एवढेच एक गोष्ट जाता आता सांगतो, मला एक उदाहरण आवडतं म्हणून परत परत रिपीट करतो की कुठल्याही गावाचं कुठलंही काम हे रामसेतू बांधण्यापेक्षा कमी नसतं. कारण अख्खं गाव एकत्र यावं लागतं, लीडर यायला लागतो, मग एखादी गोष्ट त्या पद्धतीने तयार होते. तर कदाचित हनुमंतांची भूमिका गणेशभाईंसारखी माणसं घेतील, जांबुवंतांसारखी भूमिका मुंबई मंडळाचे अध्यक्ष घेतील, पण मी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने एवढंच सांगतो, जेव्हा जेव्हा नेनवलीला आमची आवश्यकता असेल तेव्हा खारुताई म्हणून आम्ही आमची मुठमुठभर ओंजळ घेऊन निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांच्या सोबत ताटपणाने जय श्रीराम म्हणत उभे राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो बोला ना काय, आता तुम्ही नगराध्यक्ष झालात आता मी पाली शहर नगराध्यक्ष माझे मित्र परागभाई यांनी दोन शब्द मार्गदर्शन करायचे आहे.
श्री उदलाई माता क्रीडा मंडळ नेणवली आयोजित दोन हजार पंचवीसच्या या कबड्डी भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धा, या स्पर्धेकरता प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माझे बंधू आरिफभाई मण्यार, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस नरेशभाई खाडे, माझ्यासोबत आलेले श्रीयोगजी पाशीलकर कोंडे, या मंडळाचे सर्व आयोजक, सर्व स्पर्धक आणि या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी. खरं म्हणजे तिथून ज्यावेळी मी मंडपात येत होतो त्यावेळी माझं लक्ष या ट्रॉफींकडे, भव्य दिव्याच्या ट्रॉफींकडे गेलं. अतिशय भव्य दिव्याच्या ट्रॉफी आहेत, पण ट्रॉफी सोबत असलेल्या आप्पांचा फोटो मला, या आप्पांचा फोटो नाव आणि फोटो मला जाणवला. त्यावेळी मला खरं जुन्या आठवणी आठवल्या. आप्पांनी केलेलं आमचं मार्गदर्शन, आप्पांनी केलेले संस्कार आणि आप्पांनी आम्हाला शिकवलं, त्यामुळे आज माझ्यासारखी आरिफसारखी जी छोटी मंडळी आहे ती आज एवढ्या समाजात एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आप्पांची आठवण आली. मी मुद्दामून सांगेल, नांदगाव विभागातला हे जे नेणवली गाव आहे तिथे माझे वडील, म्हणजे काही लोकांना माहीत असेल की माझे वडील विजय मेहता यांचा अतिशय चांगले म्हणजे संबंध होते, म्हणजे प्रत्येक घराघरात संबंध होते. आमचं नेणवली म्हटलं की माझं येणं जाणं लहानपणापासून या गावात होतं. जे ऋणानुबंध वडिलांनी जपलेत तेच ऋणानुबंध या पुढील पिढीत मी सुद्धा आपल्या या गावाकरता जपेल अशी मी अपेक्षा देतो. आपण अत्यंत अत्यंत भव्य दिव्य अशा स्पर्धा इथे आयोजित केल्यात. या स्पर्धेत सहभागी सर्व खेळाडूंना, सर्व स्पर्धकांना मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो. विजेत्या संघांना सुद्धा सु येण्या शुभेच्छा देतो.
आणि असाच प्रकारचे कार्यक्रम उत्सव या नेणवली गावात व्हावे त्याकरता आमच्याकडनं जे काय असेल ते सहयोग निश्चित राहील. आणि आरिफभाईंनी बी सांगितलेलं आहे या गावाचं मोहनभाई असतील, धैर्यशील दादा असतील, निलिमाताई असतील किंवा आमची आम्ही सर्व मित्रमंडळी आहोत, यांचं एक वेगळं नातं आहे. आपण जेव्हा जेव्हा आम्हाला हाक माराल, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला साथ द्याल त्यावेळी आम्ही नक्कीच सर्व मंडळी आपल्या या कार्यात सहभागी होऊन या गावाचं नाव अजूनही नेणवली गावाचं गाव या पंचक्रोशीत किंवा या सुधागड तालुक्यात अत्यंत उंच होईल याकरता आम्ही प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय परागभाई मेहता, हरिभाई मनियार, आपणा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद. यानंतर पुढील होणारा सामना असेल, आपल्याला विनंती आहे कृपया मैदानाच्या दिशेने वाटचाल करायला हरकत नाही. झाप विरुद्ध मडाळी, झाप विरुद्ध मडाळी आपल्याकरिता हा दुसरा पुकार असेल. झाप विरुद्ध मडाळी, आपण तयारीत राहा मित्रांनो. कोणत्याही संघाला या ठिकाणी पुकार देखील द्यायची आवश्यकता नसावी असं मला वाटतंय, कारण जर आपण दोन दिवस आधी लॉट जर व्हायरल करत असू तर कोणत्याही संघाला या ठिकाणी पुकार देखील द्यायची गरज पडली नाही पाहिजे. आपण आपल्याला विनंती आहे दोन्ही संघांना झाप मडाळी तयारीत राहा. विरुद्ध मडाळी आपल्याला पुकार दिलेला आहे. झाप मडाळी तयारीत राहायचं आहे. तिसऱ्या पुकारला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. स्वप्नील भिलारे सात आणि पंधरा, आठ गुणांची आघाडी निश्चितच भार्जे संघाकडे असेल. आघाडी मोडत काढली जाईल यामध्ये मात्र शंका नाहीये.
मित्रांनो, सामन्यामध्ये बदल होतोय. झाप मडाई हा सामना एक सामना झाल्यानंतर होईल. तत्पूर्वी जय हनुमान रासळ रणधुरंधर पाली आपल्याकरिता दुसरा पुकार. जय हनुमान रासळ रणधुरंधर पाली आपल्याकरिता दुसरा पुकार असेल, आपण तयारीत राहायचं आहे. तिसऱ्या पुकाराला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. जय हनुमान रासळ रणधुरंधर पाली हा सामना झाल्यानंतर झाप मडाळी आपण देखील तयारीत राहायचं आहे. सामना संपुष्टात येतोय. तिसरा व अंतिम पुकार जय हनुमान रासळ विरुद्ध रणधुरंधर पाली, त्वरित ताबा घ्या. जय हनुमान रासळ रणधुरंधर पाली विनंती आहे, त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्याकरिता तिसरा व अंतिम पुकार. सुमित अमित बेलोसे नागशेत सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आपल्याला विनंती आहे, आपण कुठे असाल व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चला, जय हनुमान रासळ रणधुरंधर पाली.